बारामतीचा आता नगराध्यक्ष कोण होणार,नेमकं उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये सार्वजनिक उपक्रमांमध्ये कार्यक्रमांमध्ये बोलताना माजी नगराध्यक्ष पौर्णिमा तावरे यांना कसं नगराध्यक्ष केलं हे सांगितले. यावेळी बोलताना पवार म्हणाले, पौर्णिमा तावरेला मी ओपन जागेवरती नगराध्यक्ष केलं. तिने मला उद्धव गावडे यांचं नाव सांगितलं होतं. तिला काय माहिती मी तिलाच तिकीट देणार आहे. मी तिला तिकीट दिलं, निवडून आणलं आणि तिने 5 वर्ष काम केलं. सांगायचं तात्पर्य मी योग्य करतो, परंतु कायमचं चांगलं केलं तरी ते माझ्याकडे पाठच फिरवतात आणि समोर असलेले नागरिक पाठ फिरवत नाहीत. त्यामुळे मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि समोर बसलेल्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर आहेत, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माळेगाव, सोमेश्वर, छत्रपती सहकारी साखर कारखान्यांमध्ये विरोधकांना एकत्र करत निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सोमेश्वर व छत्रपती सहकारी साखर कारखान्यांमध्ये त्यांना यश आले. मात्र माळेगाव कारखान्यामध्ये विरोधकांनी थेट निवडणूक लढवली. त्यामुळे आता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार विरोधकांना सोबत घेऊन बारामतीचा विकास इंदूरच्या धर्तीवर करणार असल्यामुळे विरोधी पक्षांना सोबत घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आता बारामतीचे नगराध्यक्ष सर्वसाधारणसाठी आरक्षित झाल्यामुळे सर्वसाधारण पुरुष किंवा महिलेला संधी देणार का, इतर कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
काही काही जण साथ देत नाही ती गोष्ट वेगळी. काय काम मी करायची. बारामती खुडी खरं बदलली ती तुम्हीच सांगा. जाऊ दे आता, त्या खोलात जात नाही. बनकरबाईला वाईट वाटेल, पौर्णिमाला वाईट वाटेल. पौर्णिमाला मी ओपन जागेवर नगराध्यक्ष केलं. ती मला, तिला विचार कुठं बसली ती, तिला विचार. तिने मला उद्धव गावडेचं नाव सांगितलं होतं, दादा उद्धव गावडे ओबीसी मध्ये बसतात, त्यांना तिकीट द्या. तिला काय माहिती मी तिला देणार आहे. आणि मी तिला तिकीट दिलं, निवडून आणलं, तिनं 5 वर्ष काम केलं. सांगायचं तात्पर्य मी योग्य करतो, पण कधी कधी मी काहीच चांगलं केलं तरी ती माझ्याकडे पाठच फिरवतात. पण तुम्ही फिरवत नाही, त्याच्यावर मी कोणाच्या बाला घाबरत नाही. त्याच्या आणि ह्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या माझ्या बरोबर आहेत, बस. त्याच्यामुळे आपल्याला काही काळजी करायचं कारण नाही. तर मला एक तुम्हाला दुसरं सांगायचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.